आनंदराज आंबेडकरांच्या नेतृत्वात बहुजन समाज सत्तेत वाटेकरी होणार, इंजिनियर सुरेश फड यांचं प्रतिपादन. बहुजन समाजातील युवक आज मोठ्या संख्येनं रिपब्लिकन सेनेत दाखल होत आहेत. कार्यकर्त्यांना सत्तेत वाटेकरी करण्याचा निर्धार रिपब्लिकन सेनेनं केला असून शिवसेना शिंदे गट आणि रिपब्लिकन सेना युती ही बहुजन समाजाला सत्तेत बसविणार असल्याचे प्रतिपादन पश्चिम जिल्हा अध्यक्ष इंजिनियर सुरेश फड यांनी केलंय. आज रिपब्लिकन सेना पक्षाचे महाराष्ट्र युवा प्रदेश अध्यक्ष किरणभाऊ घोंगडे यांच्या प्रमुख उपस्थितीत परभणी जिल्ह्यातील युवकांचा भव्य प्रवेश सोहळा सावली विश्रामगृह या ठिकाणी संपन्न झाला. यावेळेस उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. किरणभाऊ घोंगडे आपल्या मनोगतात म्हणतात की आजपर्यंत नेत्यांनी कार्यकर्त्यांचा वापर केला, स्वतःच नेते खासदार आमदार मंत्री झाले, कार्यकर्ता उपेक्षित राहिला, परंतु आनंदराज आंबेडकरांच्या नेतृत्वात प्रत्येक कार्यकर्ता राजकीय क्षेत्रात सत्तेत बसणार असा विश्वास व्यक्त केला. याच सोहळ्यात तरुण युवा नेतृत्व दीपक कांबळे यांची परभणी शहर अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. या पक्षप्रवेश सोहळ्यात प्राध्यापक संजय दराडे, लखन जामकर, लिंबाजी कनकटे, नामदेव कनकटे, बंडू गाडे, नामदेव साठे, सुनील कांबळे, चंद्रशेखर कांबळे, बबन शिंदे, आकाश अहिरे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. यावेळी राजकुमार सूर्यवंशी, दिगंबरांना घोबळे, त्याचबरोबर कचरूदादा गोडबोले, प्रीतम वाकळे, चंद्रकांत दुधमल, निलेश डुमने, सुभाष खिल्लारे, लक्ष्मीकांत पंडित, रवींद्र दीपके, अविनाश खाडे, रवी खंदारे, रवी चौधरी, गजानन सरोदे, नागेश भैया मस्के, बशीर अहमद भाई, अजय खाडे, आर्यन बनसोडे पंडित आदी जण उपस्थित होते.
परभणी शहरातील सावली विश्रामगृहामध्ये रिपब्लिकन सेनेची अतिशय महत्त्वपूर्ण बैठक या ठिकाणी संपन्न झाली. आपल्या सर्वांना माहिती आहे की या महाराष्ट्रामध्ये जी ऐतिहासिक युती मागच्या महिन्यामध्ये झाली, शिवसेना आणि रिपब्लिकन सेनेची जी शिवशक्ती भीमशक्ती निर्माण झाली आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते प्रवेश घेऊ लागलेले आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज परभणीचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुरेश फड यांच्या अध्यक्षतेखाली आज या ठिकाणी शेकडो युवकांनी रिपब्लिकन सेनेमध्ये प्रवेश घेतलेला आहे. आणि जे भविष्यामध्ये आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता हा सत्तेमध्ये गेला पाहिजे, आनंदराज साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी परभणी जिल्ह्यातील कार्यकर्ते अतिशय ताकदीने या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. आणि मला ठाम विश्वास आहे की येणाऱ्या काळामधल्या ज्या स्थानिक निवडणुका आहेत या स्थानिक निवडणुकामध्ये आंबेडकरी कार्यकर्ता सत्तेत गेल्याशिवाय राहणार नाही असा मला या ठिकाणी विश्वास वाटतो.
अ, पक्षप्रवेशाचा कार्यक्रम परभणीच्या कार्यकर्त्याच्या मागणीवरून आणि अ, जिल्ह्यातील सर्वांच्या मागणीवरून बरेच कार्यकर्ते प्रवेश करण्यासाठी इच्छुक होते. त्याचा प्रवेश सावली रेस्ट हाऊसला ठेवला होता.
शांत बसा, शांत बसा एक मिनिट.
या माध्यमातून आमचे महाराष्ट्राचे युवा अध्यक्ष किरणजी घोंगडे, राजकुमारजी सूर्यवंशी आणि इतर सर्व काही पदाधिकारी यांच्या सोबत आम्ही पक्षप्रवेश करून घेतलेला आहे. रिपब्लिकन सेनेची एकनाथ शिंदे साहेबांसोबत युती असल्यामुळे अ, शिंदे आमच्या आनंदराज आंबेडकर साहेबांनी तुम्ही मला साथ द्या, मी तुम्हाला सत्ता देतो, या त्यांच्या हाकेला आम्ही प्रत्युत्तर देऊन इथं परभणी जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त रिपब्लिकन सेना वाढवून युतीमध्ये आमचे उमेदवार कसे जास्तीत जास्त निवडून येतील यासाठी आम्ही काम करणार आहोत.
लोकनायक न्यूजकरिता राहुल धबाले, परभणी.
Loknayak news.